अलिकडेच किन्नर आखाड्यानं काही कारणांमुळे mamta कुलकर्णी आणि लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांना महामंडलेश्वर पदावरून काढून टाकलंय. ममता कुलकर्णीनं महामंडलेश्वर बनण्यासाठी दहा कोटी रुपये देण्याच्या आरोपांवर स्पष्टीकरण दिलंय. एका मुलाखतीमध्ये ममता म्हणाली की दहा कोटी सोडाच, पण माझ्याकडं एक कोटीही नाही. माझं बँक खातं सील करण्यात आलंय. मी कशी जगते हे कुणालाही माहीत नाही. माझ्या डोळ्यात उगाच अश्रू येत नाही. त्यासाठी मी खूप त्याग केलाय. माझं बँक अकाउंट सील करण्यात आलंय. गुरुला दिलेले दोन लाख रुपये मी दान म्हणून दिले आहेत. ती केवळ एक भेट आहे. ते पैसेही मी उधार घेतलेले आहेत. एका वृत्तानुसार ममता कुलकर्णीनं असंही म्हटलंय की तिचे तीन फ्लॅट वाईट स्थितीत आहे. फ्लॅटमध्ये वाळवीचा प्रादुर्भाव आहे. आर्थिक अडचणींमुळे गेल्या तेवीस वर्षांपासून ते फ्लॅट उघडलेले देखील नाहीत. तिरंगा, वक्त है हमारा, करण अर्जुन, सबसे बडा खिलाडी आणि चायना गेट सारख्या चित्रपटांमध्ये दमदार अभिनय कौशल्यानं आणि अतुलनीय सौंदर्यानं mamta kulkarni नव्वदच्या दशकातील स्टार बनली. mamta kulkarni महामंडलेश्वर पदामुळे पुन्हा चर्चेत आली आहे. तिला दिलेलं महामंडलेश्वर पद आता काढून घेण्यात आलंय. काही वर्षांपूर्वी तिने केलेलं बोल्ड फोटोशूट यामागील कारण असल्याचं बोललं जात आहे. mamta kulkarni तिच्या काळातील टॉप हिरोईनपैकी एक होती. तिने सलमान खान, शाहरुख खान, अक्षय कुमार यासारख्या मोठ्या स्टार सोबत अनेक सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केलंय. अलिकडेच एका मुलाखतीत ममताने तिच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्याबद्दल मोठे खुलासे केले आहेत. वादग्रस्त फोटोशूटबद्दल ममताला विचारलं असता ममतानं सांगितलं की या फोटोशूटसाठी तिला डेमी मूरचा फोटो दाखवण्यात आला होता, जो तिला अश्लील वाटला नाही. त्यावेळी ती फक्त नववीत शिकत होती. याशिवाय ममतानं तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही सांगितलं. ती म्हणाली की मी कधीही पॉर्न व्हिडिओ पाहिले नाहीत. मला सेक्सबद्दल काहीच माहिती नाही. जोपर्यंत एखादी गोष्ट समजत नाही तोपर्यंत त्याबद्दल नकारात्मक विचार निर्माण होत नाहीत. गेल्या तेवीस वर्षात मी कधीही पॉर्नोग्राफी किंवा पॉर्न व्हिडिओ पाहिले नाही, असा दावा ममतानं केलाय. छत पर सोया था बहनोई यासारख्या गाण्यांबद्दल ममताला विचारलं असता ती म्हणाली की नृत्य कलाकार गाण्यांच्या बोलाकडे जास्त लक्ष देत नाहीत, उलट त्यांचं लक्ष संपूर्ण नृत्यावर असतं. जर अशा गाण्यांवर प्रश्न उपस्थित केले जात असतील तर तेच प्रश्न Madhuri Dixit आणि इतरांनाही विचारले पाहिजेत, असंही ममतानं म्हटलंय. आता या विधानांमुळे ममता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे हे तेवढंच खरंय.